आणि त्या रथामध्ये तिघ जण बसलेले होते. कोण तिघ होते? राम, भगवान प्रभू रामचंद्र, लक्ष्मण भैया आणि विश्वामित्र हे मात्र त्या तिघ रथामध्ये बसलेले होते. ऐका नाही? अ वात वेगे से नंदन अपार भूमी टाकली क्रमण, जैसे ऐकता हरी कीर्तन पापे खंडोनी भस्म होती. असे शब्द ऐकल्यानंतर विश्वामित्रानं प्रभूचे विश्वामित्राच्या अंतःकरणामधली जी काही भीती होती, कोणती भीती? की आपण जो यज्ञ करतो ना आपल्या आश्रमामध्ये, राम शंभर टक्के त्या यज्ञाचं रक्षण करू शकतो, ही भीती मात्र विश्वामित्राच्या अंतःकरणातून निघून गेली. वाल्मिकी सांगतात ती कशी निघून गेली? जसं हरिकीर्तन ऐकल्यानंतर किंवा भगवंताचं नामचिंतन केल्यानंतर काय होतं? पाप जळून जात. पाप काय होतं? जळून जात, जळून जात. घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे. जसं त्या विठ्ठलाचे नाव घेतल्यानंतर पर्वताची पर्वताचा नाश होतो, जळून राख होती, तसं विश्वामित्रानं प्रभूचे शब्द ऐकल्यानंतर अंतःकरणातली जी भीती होती ताटिका नावाच्या राक्षसिनीबद्दल, सुबाहू मारीच्या राक्षसाबद्दल, ही भीती मात्र निघून गेलेली आहे विश्वामित्राच्या अंतःकरणातून. पुढे देखील घोरारण्य, वृक्ष लागले परमसघन, चालावया शिष्य नंदन, मार्ग पुढे फुटेना. ज्यावेळेस तो रथ वळीला घन घनदाट जंगलामध्ये, ते जंगल इतकं घनदाट होतं, त्या जंगलातले वृक्ष आकाशाला जाऊन पोहोचले. हा गगनचुंबित म्हणतात त्याला शास्त्रामध्ये, गगनापर्यंत जाऊन पोहोचले होते ते वृक्ष. दुपारच्या बारा वाजता सुद्धा, माध्यान्ह सूर्य आल्यानंतर सुद्धा वाल्मिकजी सांगतात त्या जंगलामध्ये सूर्यप्रकाश पडत नव्हता, अंधारच असायचा. इतकं घनदाट ते जंगल होतं. ते जंगल ताटिकेचं होतं. ते जंगल ताटिकेचं होतं बरं का. रथ ज्या वेळेस त्या जंगलामध्ये घोड्यासहित घेतला त्यावेळेस रथाला रस्ता सुद्धा सापडत नव्हता, इतकं घनदाट ते जंगल वाल्मिकी सांगते होत. पुढे देखील घोरारण्य, रामाशी म्हणे गाधीनंदन, राघवा हेची ताटिका अरण्य, आता येईल ती धावून वास काढून मनुष्याचा. रामा, आता जसं मांजरीला उंदराचा वास येतो, आपल्याला जर एखाद्याच्या घरी भजे काढायला लागले, पापड काढायला लागले तर वास येतो ऐकायला. हा तसं रामा, ही जंगल, हे जंगल ताटिकेचं आहे. आता ताटिकेला वास येईल माणसाचा आणि ती धावत येईल. रामा, आता आपल्याला सावध असणं गरजेचं. कोणाला म्हणतात विश्वामित्र? कसं राहावं लागणार आहे म्हणी? सावध. नुसतं रामाला सांगितलं नाही विश्वामित्रानं सावध राहावं लागणार आहे, आपल्याला सुद्धा सावध राहावं लागणार आहे.